हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राणी खूप खूप मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आम्ही चाललो आहोत एका खूपच पवित्र आणि श्रद्धेच्या ठिकाणी. तुम्ही माझा मिनी व्लॉग तर पाहिला असेलच ना, तर तुम्हाला थोडीफार कल्पना आलीच असेल. तर आम्ही आता आलो आहोत गाणगापूर. गाणगापूर हे कर्नाटक राज्यातील कलबुर्गी म्हणजे गुलबर्ग जिल्ह्यात वसलेलं हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. हे ठिकाण श्री दत्तात्रय स्वामींचं प्रमुख क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. इथे दरवर्षी महाराष्ट्र, कर्नाटक आणि देशभरातून हजारो भक्त दर्शनासाठी येतात. गाणगापूरची खास ओळख म्हणजे इथला त्रिवेणी संगम, जिथे भीमा, अमरजा आणि अदृश्य सरस्वती नद्याचा संगम झालेला आहे. म्हणूनच या ठिकाणाला खूप मोठं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाणगापूरची सं संपूर्ण माहिती, दर्शन, अनुभव आणि खास गोष्टी सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्वप्रथम आलो आहे त्रिवेणी संगम येथे स्नान करण्यासाठी. त्रिवेणी संगम म्हणजे जिथे तीन नद्यांचा संगम होतो. गाणगापूरमध्ये भीमा नदी, अमरजा नदी आणि अदृश्य सरस्वती नदी यांचा संगम मानला जातो. म्हणूनच या ठिकाणाला खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे. इथे घाटावर खूप गर्दी असते, कारण इथे मोठ्या प्रमाणावर श्री गुरुचरित्र प्रा पारायण सुद्धा केलं जातं. कोणी एक दिवसाचं, कोणी तीन दिवसांचं, तर कोणी सात दिवसांचं पारायण करायला इथे वास्तव्यास येतात. म्हणूनच अनेक भक्त इथे काही दिवस मुक्काम सुद्धा करतात. तर इथे लिहिलेलं सुद्धा आहे श्री गुरुचरित्र पारायण स्थळ म्हणून. आतमध्ये अजूनही अनेक भक्त मन लावून पारायण करत होते. त्रिवेणी संगमावर स्नान केल्याने मन आणि शरीर शुद्ध होतं असं मानलं जातं. पापक्षालन होऊन पापक्षालन होतं अशी भक्तांची श्रद्धा आहे. गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी किंवा नंतर इथे स्नान करणं पवित्र मानलं जातं. श्री दत्तात्रय स्वामींच्या कृपेने आध्यात्मिक शांती मिळते असं भक्तांची मान्यता आहे. स्नानानंतर इथे अनेक जण नदीकाठी बसून जप, नामस्मरण आणि ध्यान करतात. घाटावरचं वातावरण खूप शांत, भक्तिमय आणि सकारात्मक ऊर्जा देणारं आहे.
खरं सांगते, त्रिवेणी संगमावर उभं राहिल्यावर फक्त पाण्याचाच नाही तर श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचा संगम अनुभवायला मिळतो. घाटावर आहे ना खूप जास्त गर्दी होती आणि त्यामुळे अलीकडच्या साईडला जे पाणी होतं थोडंसं खराब झालेलं होतं. एकदम मध्ये जाणं आमच्यासाठी शक्य नव्हतं, कारण नदीमध्ये पाणी खूप जास्त होतं आणि नदीचा प्रवाहही जोरात होता. आम्ही काय करायचं हे समजत नसताना तिथे एक मुलगी आमच्यासमोर बसलेली होती. तर तिच्याकडे पूजेचं सगळं सामान होतं. तिला मराठी फार स्पष्टपणे येत नव्हती, पण तरीसुद्धा तिने खूप आपुलकीने आम्हाला हिंदीमध्ये सगळं नीट समजावून सांगितलं. तिने आम्हाला सांगितलं की नदीच्या त्या साईडला पाणी स्वच्छ आहे आणि तुम्ही तिकडे जाऊन स्नान करू शकतात. तर आम्ही तिथेच एक नाव होती, ती नाव बुक केली आणि त्रिवेणी संगम नदीच्या दुसऱ्या साईडला जाण्यासाठी निघालो. तिथे पाणी छान होतं, स्वच्छ होतं. तर तिथे आम्ही आंघोळ करायचं ठरवलं आणि तिथे आम्ही कपडे पण बदलू शकत होतो, कारण की अलीकडच्या साईडला गर्दी पण खूप जास्त होती. तर खरं सांगते, कधी कधी अशा अनोळखी लोकांकडून मिळालेली मदत आपला संपूर्ण अनुभव अजूनच सुंदर करून जाते. आम्ही सगळे आंघोळीसाठी पाण्यात उतरलो. पाणी इतकं थंड होतं की काय सांगू तुम्हाला. कशीबशी देवाचं नाव घेतलं, थोडी हिंमत केली आणि नदीमध्ये डुबकी मारली. एकदा डुबकी मारली की जणू अंगात वेगळीच ऊर्जा आली. आम्ही सगळ्यांनी नीटपणे स्नान केलं आणि माझ्या छोट्याशा बाळालाही तिथेच आंघोळ घातली. तर असं म्हटलं जातं की त्रिवेणी संगमावर स्नान केल्याने मन आणि शरीर शुद्ध होतं. थंड पाण्यामुळे शरीरात ताजेपणा आणि ऊर्जा येते. श्रद्धेनुसार संगम स्नानाने पापक्षालन होतं. श्री दत्तात्रय स्वामींच्या कृपेने आध्यात्मिक शांती मिळते आणि लहान मुलांना स्नान घातल्याने सकारात्मक संस्कार होतात. पूजेचं सगळं सामान मी आधीच सोबत आणलेलं होतं. सगळ्यात आधी मी दिवा लावला आणि तो दिवा हळूच नदीच्या पाण्यात सोडला. त्यानंतर मी नारळ, पान, फूल हे सगळं श्रद्धेने नदीमध्ये अर्पण केलं आणि मला लाल रंगाचा दो दोरासुद्धा भेटलेला होता औदुंबराला बांधण्यासाठी. तो चुकून दोरा माझ्या हातून पाण्यात गेला, पण लगेच मी तो उचलून घेतला. जणू देवानेच मला सावध केलं असं वाटलं. मग मी हात जोडले, डोळे मिटले आणि मनातल्या मनात सगळ्या प्रार्थना देवापर्यंत पोहोचवल्या. त्यावेळी समोर मावळता सूर्य होता. आकाशात सौम्य केशरी सोनेरी रंग पसरलेले होते. नदीचा शांत प्रवाह, आजूबाजूचं निवांत वातावरण आणि मनातली श्रद्धा. खरं सांगते, तो क्षण शब्दात सांगणं कठीण आहे. नदी संगमावर उभं नंतर आम्ही ज्या नावेतून नदीच्या दुसऱ्या बाजूला गेलो होतो त्याच नावेत बसून पुन्हा संगमावर आलो. तर घाटावर आल्यानंतर तिथे दत्तपादुका मंदिर तसेच लहान मोठी मंदिरे सुद्धा होती. सगळ्यात आधी आम्ही त्या ठिकाणी गेलो जिथे गुरुचरित्र पारायण चालू होतं. आतमध्ये बसलेले भक्त, मंद स्वरात सुरू असलेलं वाचन आणि त्या शब्दांमधून येणारी शांत ऊर्जा मनाला खूप समाधान देत होती. तिथेच औदुंबराला प्रदक्षिणा सुद्धा घालत होते. आम्ही सुद्धा मनात श्रद्धा ठेवून औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या. प्रत्येक फेरीसोबत मन जरा हलकं होत होतं. बाहेर आल्यानंतरही तिथे औदुंबराचे वृक्ष होते. मी त्या औदुंबराला तो दा लाल दोरा बांधला आणि मनापासून देवाला प्रार्थना केली.
असं म्हणतात की मनापासून श्रद्धेने देवाकडे काही मागितलं तर ती इच्छा नक्की पूर्ण होते. खरं तर आज मला हे स्वतः अनुभवायला मिळालं. देवाने माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या होत्या. माझ्या मनात खूप दिवसापासून एकच इच्छा होती, अक्कलकोटला जायचं आणि देवाच्या कृपेने मी ती अक्कलकोटलाही आले. तसंच गाणगापूरलाही यायचं होतं आणि ती इच्छाही पूर्ण झाली. आज मी गाणगापूरमध्ये उभी होते, त्रिवेणी संगमावर स्नान करत होते, औदुंबराला प्रदक्षिणा घालत होते. त्या क्षणी असं वाटलं की देवाने माझं सगळं ऐकलं आहे. आणि खरं सांगायचं तर कधी कधी असंही होतं की आपण काहीच मागत नाही तरीसुद्धा काही गोष्टी आपोआप आपल्या आयुष्यात येऊन जातात. कदाचित कदाचित त्या गोष्टी आपल्यासाठी योग्य वेळेला देवाने ठरवलेल्या असतात. त्या दिवशी मला एकच गोष्ट कळली, श्रद्धा ठेवली की मार्ग आपोआप सापडतो. मागणं गरजेचं नसतं कधी, फक्त मनापासून विश्वास ठेवणं सुद्धा पुरेसं असतं. आम्हाला पुढे गाणगापूरच्या मुख्य दत्त मंदिरात जायचं होतं, पण त्याआधी म्हटलं चला गरमागरम चहा किंवा कॉफी पिऊन घेऊया. तिथे आम्ही सगळ्यांनी मस्त अशी गरमागरम कॉफी घेतलेली. कॉफीची टेस्ट एकदमच छान होती आणि खरं सांगते, दिवसभराचा सगळा थकवा एका क्षणात निघून गेला. त्यानंतर मग आम्ही आलो श्री क्षेत्र गाणगापूर दत्त मंदिर येथे. हे मंदिर म्हणजे श्री दत्तात्रय स्वामींचं प्रमुख आणि मुख्य तीर्थस्थान आहे. महाराष्ट्रच कर्नाटकच नाही तर संपूर्ण भारतातून भाविक इथे दर्शनासाठी येतात. असं मानलं जातं की श्री नरसिंह सरस्वती महाराज, जे श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात, ते अनेक वर्ष गाणगापूरमध्ये वास्तव्यास होते. त्यामुळेच गाणगापूरला दत्त भक्तांसाठी फार मोठं महत्त्व आहे. असं काही लोकांमध्ये मानलं जातं की गाणगापूर येथे भूत, प्रेत, बाधा वगैरे गोष्टीबद्दलही कथा ऐकायला मिळतात. पण खरं सांगायचं तर या गोष्टी भीतीसाठी नाही आहे, तर ते श्रद्धेच्या पार्श्वभूमीवर सांगितल्या जातात. दत्त संप्रदायात असं मानतात की श्री दत्तात्रय स्वामींची कृपा नकारात्मक शक्ती शक्तीवर प्रभावी आहे. म्हणूनच ज्यांना मनाची अस्वस्थता, भीती किंवा त्रास जाणवतो ते इथे येऊन नामस्मरण, गुरुचरित्र पारायण आणि प्रार्थना करतात. खूप जण सांगतात की गाणगापूरमध्ये आल्यावर मनातली भीती, अस्वस्थता आपोआप कमी होते. याला काही लोक बाधा निघून जाते असं म्हणतात, तर काही लोक मन शांत झालं असं म्हणतात. खरं तर इथे येऊन श्रद्धेने प्रार्थना केली, मन एकाग्र केलं आणि गुरुवर विश्वास ठेवला की मनाला धीर आणि शांती मिळते. हेच गाणगापूरचं खरं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच गाणगापूर म्हणजे भीतीचं ठिकाण नाही, तर मन शांत होण्याचं, विश्वास वाढवण्याचं ठिकाण आहे. थोड्याच वेळात पालखी निघणार होती आणि आरतीही सुना सुरू होणार होती, तर त्याच्यासाठीच आम्ही सगळ्यांनी साईडला बसून घेतलेले. मंदिरात बसल्यानंतर खरंच खूप छान वाटत होतं. आजूबाजूला पॉझिटिव्हिटी खूप जाणवत होती आणि मन अगदी निवांत झालं होतं. त्यावेळी भजन संगीताचा कार्यक्रमसुद्धा चालू होता. सगळे भक्त त्या संगीतात रमलेले होते आणि सगळीकडे देवाचं नामस्मरण सुरू होतं. तो आवाज एकदम खूप कानावर जेव्हा पडत होता खूप छान वाटत होतं. आणि ही बघा, ही आहे पालखी. ही पालखी म्हणजे श्री क्षेत्र गाणगापूर दत्त मंदिर इथली खूप खास आणि पवित्र परंपरा आहे. पालखी ही श्री दत्तात्रय स्वामींच्या प्रतिकात्मक सवारी मानली जाते. पालखी निघणं म्हणजे गुरूंची कृपा भक्तांवर फिरते असं भाविक मानतात. पालखीची सजावट सुरू असताना अनेक जण आपापल्या श्रद्धेने फुलं अर्पण करतात. कोणी थोडी, कोणी जास्त, जेवढं शक्य असेल तेवढं फुलं देतात. पण तीच फुलं तिथले सेवेकरी आणि तरुण मुलं खूप प्रेमाने पालखीला सजवतात. सजावट करायला वेळ लागतो, पण ती सजावट पाहताना खरंच खूप छान वाटतं. फुलांचा सुगंध, रंगांची शोधा आणि शोभा आणि भक्तांची श्रद्धा या सगळ्यांनी मिळून पालखीचं दृश्य खूपच सुंदर दिसतं. पालखी निघते तेव्हा असं वाटतं की गुरु स्वतः भक्तांमध्ये फिरत आहे. खरं सांगते, त्या क्षणी काहीच बोलावंसं वाटत नाही, फक्त बघून तो अनुभव मनात साठवत राहावंसं वाटतं. जेव्हा पालखी निघ फिरायला लागली तेव्हा सगळीकडे एक वेगळीच उत्सुकता आणि आनंद दिसत होता. सगळेजण तो क्षण आपापल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत होते. पालखी पाहताना खरंच खूप छान वाटत होतं. आजूबाजूला देवाचं नामस्मरण, दत्तांच्या नावाचा गजर सतत चालू होता. तो आवाज, ती ऊर्जा, मी असा अनुभव पहिल्यांदा घेत होते आणि मन अगदी प्रसन्न आणि एकदम भरून आलं माझं. सगळ्यांच्या हातात फुलं दिलेली होती पालखीवर अर्पण करण्यासाठी. मी सुद्धा मनात श्रद्धा ठेवून माझं फूल टाकलं आणि दत्तांच्या कृपेने माझं फूल थेट पालखीमध्ये जाऊनच पडलं. त्या क्षणी मनात एकच भावना होती, दत्तांनी माझ्यावर प्रार्थना माझी प्रार्थना स्वीकार केलेली आहे. त्या अनुभवातून बाहेर येताच मन खूप समाधानी झालं. गाणगापूरचं दर्शन आमचं खरंच एकदम मनासारखं झालं. जेवढी श्रद्धा, जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त समाधान मिळालं. त्यानंतर आम्ही तिथून निघालो. मग हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं आणि पुढे जायला निघालो. तोपर्यंत रात्रीचे साडेबारा वाजले होते, म्हणून आम्ही एका हॉटेलमध्ये रूम बुक केली. तर खूप छान अशी रूम भेटली होती आम्हाला. तर मंडळी, आजचा व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.